छावा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी सात तारखेला मी मंत्रालय सिने इंडस्ट्रीचे चेअरमन जोशी साहेब यांच्याकडे सात तारखेला सदरील चित्रपटामध्ये आक्षेपार्ह कोणताही मराठा समाजावर असेल तर ते काढावं असं त्यांना पत्र दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्या हायकोर्टाचे देशमुख वकील साहेबांची ती नोटीस असून सुद्धा शासनानं सात तारखेची नोटीसीवर चौदा तारखेला शेवटी जे करायचं ते केलं. आमच्या एक राणीसाहेबांना विलन दाखवलं गेलं, आम्हालाही विलन दाखवलं गेलं. करणार एक आणि धोपटायचा दुसऱ्याला, ही नीती पूर्वा पूर्वीपासून पारंपरिक रीतीने चालू आहे, ती आजही चालू आहे. ज्यांनी केलं त्यांनीच हा चित्रपट काढला आणि त्यांनीच हे भासवलेलं आहे. आणि आश्चर्य सांगायचं म्हणजे तुफान गल्ला जमवला. यांना जर गल्ला जमवायचा होता तर आमचं ना नाही. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास त्यांनी बरोबर दाखवला, पण जे खरं सत्य घडलेलं आहे, इतिहासात ज्या नोंदी आहेत, फार पूर्वीपासून चालत आलेला सगळा इतिहास आहे, समकालीन कागदपत्र आहेत, त्या कागदपत्राची शहानिशा करून आम्हाला दाखवून मग पिक्चर रिलीज करायला पाहिजे होता. हा पिक्चर त्यांनी परस्पर माझं सात तारखेचं पत्र असून सुद्धा चौदा तारखेला रिलीज केला, हे फार चुकीचं आहे. आम्ही याच्यावर कायदेशीर मार्गाने लढाई लढणार आहे. याच्यावर पुढची प्रक्रिया आमची चालू राहील. संबंधित उतेकर हे उतेकर हे आत्ता काही ठिकाणी मिळमिळीत बोलतायत, पण त्यांना आता तशी सुट्टी नाही. ही जी कोण टीम असेल, ज्या टीमचं म्हणणं आहे की छावा कादंबरीवर आम्ही पिक्चर बनवला, कादंबरीवर पिक्चर बनवला तर रायटरनं राईट काय केलाय हे पण उतेकरांचं बघण्याचं काम होतं. ह्यांनी त्यांच्यावर ढकलायचं, त्यांनी ह्यांच्यावर ढकलायचं, जे करायचं साध्य ते करायचंय, ज्यांनी कुणी करायचं आहे त्यांनी केलेलं आहे. आम्ही काय आमच्याकडून करायचं आहे ते आम्ही करणार आहे, एवढंच बोलतो.
तुम्हाला ह्याच्यामुळे कोणते कोणते प्रॉब्लेम आले?
नाही, हा विषय म्हणजे असा जिवारी लागलेला आहे, कारण हे फार पूर्वीपासून घडत आलेलं आहे. कारण मराठा समाजाचे जे कोण लढवय्ये असतील किंवा सगळे असतील, ह्यांना लढायचं आणि नडायचं माहिती आहे, पण जे काय लिखाण वगैरे हे करणं ह्यांना जमत नाही. मग
नाही, आता आत्ता तुम्हाला काय प्रॉब्लेम आला? तुम्ही म्हटला की मग.
मग झालंय कसं, हे लिहून यांनी लिखाण करून ठेवलं, त्या लिखाणावर आत्ता पिक्चर काढला. आम्हाला आता हा चौदा तारखेला उतेकरांनी पिक्चर रिलीज केल्यापासून मार्केटमध्ये आम्हाला भयंकर त्रास होतोय. आमच्या समाजातील प्रत्येकाला त्रास होतोय. अगदी गावागावातून लोकांचा मला फोन येतोय किंवा ते समकालीन माणसांबरोबर फोनवर चर्चा करतायत. आता ह्याला कायदेशीर मार्गाने उत्तर द्यायचं आणि एखाद्या सोसायटीमध्ये आमच्या घरातील कोण राहत असतील, शिर्के राजे शिर्केंपैकी राहत असतील, तर तिथली मुलं सुद्धा त्या मुलांना आता हिनवायला लागलेली आहेत. हे उतेकर आणि उतेकरांच्या टीमनं मिळवलंय काय?
आणि त्यांनी साध्य काय केले? पैसे कमवायचे ते कमवले, नाव कमवायचं ते कमवलं, पण दोघांचा आमचा त्यांनी पूर्ण विल्हेवाट लावलेली आहे. याला कायदेशीर आम्ही घेणार आणि यांचा विषय मोडीत काढणार.